Dindori मतदारसंघात भास्कर भगरे यांचा दणदणीत विजय. उमराणे येथे ढोल ताशाच्या गजरात कार्यकर्त्यांकडून जल्लोष. महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने उमराणे येथे ढोल ताशाच्या गजरात जल्लोषात आनंद व्यक्त करण्यात आला. उमराणे येथील निवृत्ती काका यांच्या कार्यालयापासून ढोल ताशे तसेच फटाक्याची आतिषबाजी करत छत्रपती शिवाजी राजे चौकात येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. नाचत गाजत रामेश्वर भगवंताचे दर्शन घेऊन कार्यकर्त्यांनी हा आनंद उत्साहात साजरा केला. यावेळी माजी सभापती विलास देवरे सह अनेक प्रतिष्ठित व्यक्ती तसेच पंचक्रोशीतील उमराणे येथील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
काका नमस्कार. सर्वप्रथम S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झालेल्या होत्या आणि त्याचा निकाल आज लागलेला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून भास्कर भगरे हे आधी मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि त्याच अनुषंगातून आज उमराणे येथे तुमचे कार्यकर्ते असतील, महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय. या संदर्भामध्ये काय सांगणार?
हा जल्लोष कोणीही ठरवून झालेला नाही आहे. हा सर्वसामान्य व्यक्तीने त्याच्या पद्धतीने आनंद केलेला हा जल्लोष आहे. कारण या निवडणुकीमध्ये प्रचंड पैशांचा वापर झालेला होता, तरी सुद्धा लोकांनी पैशांकडे न बघता योग्य व्यक्तीला आणि न्याय देणाऱ्या व्यक्तीलाच मतदान केलेलं आहे. मी या सर्वांचा आभार मानतो.
कांद्यांचा मुद्दा असेल, पाण्यासंदर्भातला विषय असेल, वेळोवेळी कार्यकर्त्यांकडे लक्ष न दिल्यामुळे या गोष्टींचा आज त्यांना या प्रभावाला सामोरं जावं लागलं. हा भाजपाच्या या गटामध्ये खूप मोठा धक्का आहे. ही पाण्याची टंचाई नेहमीच आपल्याला जाणवत असते. आज या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने भगरे सर निवडून आलेले आहेत. आपल्यामार्फत पुढे पाठपुरावा आपण कशा पद्धतीने करणार आहात?
नक्कीच आपण ज्यांना जिल्हा परिषदमध्ये निवडून देऊन आणि त्यांची राजकीय सुरुवात केलेली होती त्या ताईंनी केंद्रीय राज्यमंत्रीपद भेटल्यानंतर आणि खासदार झाल्यानंतर तर आपल्या पूर्व भागाकडे दुर्लक्षच केलं आहे. जो आपला मुख्य प्रश्न होता कांद्यांचा, त्याच्यावर पण त्यांनी दिल्लीमध्ये प्रश्न मांडलेले नाही आहेत. जरी मांडलेले असतील तरी त्याच्यावर काही कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह निर्णय झालेला नव्हता. म्हणजे जेवढ्या हक्काने आपण त्यांच्याकडे मागणी केलेली असेल किंवा जेवढ्या हक्काने आपण त्यांना निवडून दिलेलं होतं तेवढा हक्क त्यांनी आपल्यावर गाजवला नाही असं मला वाटतं. कारण हा प्रत्येकाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. शेती हा आपल्या ग्रामीण भागातला जवळजवळ 90% हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. या पहिल्याच वर्षी असं झालं की आपल्या उमराणे गावाला 8 ते 10 दिवसांनी पाणी येत आहे.
पर चनकापूरचं वाढीव कॅनॉलचं पाणी किशोर सागर धरणात पडून आणि ते म्हणजे रामेश्वर धरणात पडून आणि ते पाणी परसूलमध्ये यायला पाहिजे अशी अपेक्षा होती. पण ज्यावेळी सगळ्यांनी प्रयत्न केले सगळ्या गावाने, मग तिथे मी स्वतः असेल, चंदूदादा असतील किंवा इतरही गावातले स्थानिक धर्मांना असतील, जे सर्वांनी प्रयत्न केले, परंतु ते ज्यावेळी आम्हाला राजकीय सपोर्टची गरज होती त्यावेळी स्थानिक खासदारांनी तेव्हा लक्ष दिलं नाही किंवा कुठल्याही बाबतीत या म्हणजे कुठल्याही प्रकारचा या बाबतीत विषय पण त्यांनी घेतला नाही. जर त्यांनी ठरवलं असतं तर अधिकाऱ्यांना सांगून आणि तिथपर्यंत पाणी पोच करू शकले असते, परंतु त्याच्यात त्यांनी उदासीनता दाखवली. आणि राहिला प्रश्न, कुठलेही भरीव काम आपल्याला त्यांच्यात दिसलेलं नाहीये. एक मला वाटतं एक हायवेचं फक्त एक 12 कोटीचं काम ते म्हणतायत सँक्शन आहे. घाई गर्दीत त्यांनी ते काम चालू केलं इलेक्शन लागल्यानंतर, पण अजूनही ते काय अवस्था आहे आपण आपल्या डोळ्याने बघतोय.
परंतु काका, आपण या ठिकाणी शेवटच्या क्षणाला अति महत्त्वाची कामगिरी आपण या उमराण्यामध्ये बजावलेली आहे. जरी मताधिक्य या ठिकाणी कमी पडलेले असेल तरी जे आपले अनेक कार्यकर्ते होते यांच्या मार्फत आपण अनेक चांगल्या गोष्टींना या ठिकाणी आपण त्यांना सपोर्ट केलेला आहे. परंतु आता सर निवडून आलेले आहेत, या मार्फत आपण पाण्याच्या पाठपुराव्यासाठी काही तिथं हे करणार आहात?
नक्कीच, ज्यावेळी साहेबांची शेवटची इथं भेट झाली होती उमराण्यात, भगरे सर स्वतः आलेले होते आणि त्यांनी पण त्यावेळी शब्द दिलेला. आपली स्थानिक मंडळी इथे केदराई लॉन्समध्ये जो कार्यक्रम झालेला होता त्यावेळी त्यांच्या पण हा प्रश्न लक्षात आलेला होता, कारण प्रत्येकाची अपेक्षा हीच होती की इथं पाण्याचा प्रश्न मिटला गेला पाहिजे. आणि त्यावेळी पण त्यांनी सांगितलं होतं, जरी मी नवीन असलो तरी आमचे नेते शेटे साहेब यांचा पाण्याच्या बाबतीत चांगला अभ्यास आहे आणि 100% आम्ही त्यांच्या मार्गदर्शनातून कॅनॉलची रुंदी वाढवणं, तसंच काही वळण बंधारे बांधणं अशा प्रकारचं कामं करून आणि पूर्व भागाला पाण्यासाठी 100% आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की हे जे इलेक्शन झालं ते धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. 100% या माझ्या प्रत्येक मित्राने, ज्या माणसाने 200 रुपये कांदा भरण्यापासून मार्केटातल्या जे मुलं कांदे भरतात त्यांनी 200 रुपये कलेक्शन केलं, जे व्यापारी होते त्यांनी 5-5 हजार कलेक्शन केलं, जे व्यवसाय करणारे होते त्यांनी 2-2 हजार रुपये कलेक्शन करून आणि ही सगळी जी मदार होती ती इलेक्शनची उभी केलेली आहे. म्हणजे वैयक्तिक भगरे सरांना किंवा पक्षाला आम्ही कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही. ही जी गंमत आहे ही सर्व ह्या तरुण मंडळीने उभी केलेली आहे. त्याबद्दल मी या सर्वांचा आभार मानतो आणि नक्कीच एक चांगला माणूस आपण खासदार म्हणून पाठवला आहे अशी मला अपेक्षा आहे आणि ते आपला प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद काका. बघा, या ठिकाणी आज जे महाविकास आघाडीचा मोठा एक विजय मानला जातो आहे आणि त्याच अनुषंगातून या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी बँड पथका त्या तालावरती या ठिकाणी जल्लोष साजरा करताना आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत माजी सभापती विलास काका देवरे होते, त्यांनी आपल्याला अधिक माहिती या विषयावरती दिलेली आहे आणि त्यांच्यामार्फत ते हेही बोलले की जरी ते निवडून आले, आपण त्यांच्यामार्फत वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आपण सॉल्व्ह करण्यासाठी वेळोवेळी कार्य आपण करणार आहोत. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापक संपादक पवार.
अजून
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.